माहित नाही ती देवी आणि तिला काही ओळखू येत नाही. म्हणून साधू संतांना ओळखायला सांगितलं की तुम्हाला कळत ना, मग तुम्ही मुर्दा नाही. जा, अवघड आहे का? तुम्हाला कळत मग तुम्ही काही दिसत नाही. हे काय अवघड आहे का? पण ते दिसणार सुटतच नाही ना मनातलं. हा, त्याला सादर करावा वाटताना म्हातार झालं तरी कोणाला सादर मग तो भी काय काय जवान हो, बुढा हो गया तो भी जवान हो. पांढरे केस झाले तरी रंग लावा त्याला, काय वाटत त्या आपण पांढरे केस झाले ना रंग लावा, त्या दुकानावर भेटतो भेटतो तुम्ही दोघी टाका. तर हे लक्षात घ्या, म्हणजे पांढरे केस झाले तर म्हणले आता आधुनिक काळात रंग निघाली, मग कोणी कोणी रंग लावून काळ्या करायला लागले, काळे डाग. म्हणून या करता असे सोंग चाललेले. म्हणून मनुष्य देहीचे निदाने जर मनुष्य देहात याप्रमाणे विचार केला, हा विचारून अहंकारुसाठी म्हणजे तुम्ही देहाला हागरा समजा, मी नाही समजा. देहाला हागरा, शांबडा, काताडा असं गुरुजींची भाषा आहे, माझी नाही. देहाला काताड म्हणाव का? हे काताड म्हणता येतं का बाप्पा? त्याला तर चम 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 करायला बांगड्या हवा, इथं नाकात पुन्हा सोन्याची चमडात कोंबाव, असा शांत नाही. बरोबर आहे काय? चमडात कोंबाव का सोनं? कशात कोंबलं, कशात काय कोंबलं, कोणी कोंबलं? हे मूर्खपणा सोडून द्यावा, शहाणपणा लक्षात घ्यावा की मी चांगला आहे, कारण मला कळत सगळं आणि सगळ्याला कळत नाही सगळं, मी बी कळत नाही. सगळ्याला सगळं कळत का?
सोन्याला सोनं कळत नाही, उजेडाला उजेड कळत नाही, अंधाराला अंधार तर कळतच नाही, ते तर बदनामच आहे. म्हणून अशा रीतीनं सगळ्याला काहीच कळत नाही, तुम्हाला काही कळत नाही म्हणा बरं, पण तुम्ही हे नाही हे ओळखा, तुम्हाला कळत आहे का नाही? आणि पैसे जास्त महत्वाचे का तुम्ही? पैसे द्या मग तुम्ही का, कारण त्याला कळत नाही आणि तुम्हाला, मग तुम्ही कोणाचे नाही, तुमच्या बापाचे, माळ्याचे, असले माळ, फुल माळ्याचे, फुल मूर्ख, फुल मूर्ख माळ्याचे. तुम्ही माळ्याचे आहेत का? मूर्ख माळ्याचे, सावता माळ्याचे थोडे ते मूर्ख माळ्याचे. आणि फुलमाळे का नाही सावता माळी? हा त्याचे आमचे म्हणून तर आम्ही दुकान घातली. तर असं लक्षात घ्या की तुम्ही परमात्म्याचे. जीव कोणाचा आहे? देवाचा. जीव कोणा? जीव अवघे देव, देवाचा नाही, देवच आहे. खोटा नागवी सत्य, म्हणून त्याला संशय तर कोणाला ठावतं म्हणतं का नाही, आपल्याला कशाचा देव बाप्पा आपल्या असं एकमेकाला शिकवितात. पण ज्ञानेश्वर महाराज सांगते की हा विचारून विचार करा आणि याला मी म्हणायचं सोडून द्या. काय अवघड आहे का शब्द? लय अवघड आहे का? हा विचारून अहंकार सांगितले, विचार करा आणि द्याला मी म्हणायचं सोडून द्या. मग काय होईल म्हणजे द्याला मी म्हणायचं सोडून दिल्यावर काय होईल? तर तुम्ही परमात्मा आहे असं मग असं तीची वस्तू होईल. खोट्याला मी म्हणायचं सोडून द्या, मग काय होईल? म्हणजे खऱ्याला मी म्हणता. पहिल्यानं खोट्याला मी म्हणू म्हणू वासना होत होत्या, म्हणून लक्ष 84 फिरत होते.
आणि आता काय होईल? अरे वा, म्हणले द्याला खोट्याला मी म्हणा या द्या याची देही घडे देवाचे भजन, आणि कहे ज्ञान नाही कोठे. दुसरीकडे असं ज्ञान नाही, वैकुंठात नाही, स्वर्गात नाही. स्वर्ग आहे ना, स्वर्ग आहे. स्वर्गामध्ये बायकाच्या नाकात शेंबूड आहे का? आणि त्याल्या बायाच्या नाकात गोऱ्या असल्या काय काळ्या असल्या काय, त्याच्या नाकात शेंबूड नाही का? त्याच्या जरी त्यानं सोनं कोंबलं असलं काय कोंबलं घातलं नाही म्हणे, मी म्हणतो कोंबलं, आणि ते सोनं बी चिरबीड झालं कशानं? त्याला कळत नाही म्हणून बरं आहे, आणि तुम्हाला कळत म्हणून बरं आहे. त्याला कळतच नाही, सोन्याला पावलं विचार कळतच नसत, हिऱ्याला कळत नसत, मोती त्याला बी कळत. मोतीला हिराला सोनादी सोनी काय का बायाचे नाव सोनी, कोणती सोनी? काताड सोनी, वारे वा सोनी. तर चंद्रकला कुठे उजेड मोद्याचा हो काय बी सोंग हे सगळं काय सोंग, हे सगळे सोंग सोडून द्या आणि खऱ्यावर या. अरे गेलेले हो संसारे काहीतरी राखा करे, तिथला करुणा करे मनुष्य देह सत्संग. पण साधू संतांची संगती करा आणि त्यांचं बोलणं ऐकता, अभंग ऐकता, असं आपल्याला विनंती साधू संतांना केली. सकळांच्या पाया कोणाचे दंडवत तुकाराम महाराज म्हणजे नुसता पाया पडत नाही, असा दंडवत घालतो. हाय का नाही? कसं हे पाया पडणं माझे सकळांच्या पाया माझे दंडवत. मग त्यानं आपलं मन जरा पायावर येईन, मग काय चित्त चैतन्य परता मिठी अवघे हरिरूप दिसे सृष्टी. तुका म्हणे सांगू काय एकाएकी वृत्ती हरिमय. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञान.